महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे शरद पवार आणि ajit pawar हे दोनही काका पुतणे पुन्हा एकत्र येणार का? loksabha आणि विधानसभा निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात अक्षरशः तुंबळ युद्ध लढलेल्या या दोघांचं राजकीय एकत्र येणं होणार का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. 2019 ते 2024 या 5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणानं अक्षरशः अनेक भूकंपाचे धक्के पचवले. आता 2025 मध्ये आणखी एखादा मोठा राजकीय भूकंप होणार का, याकडे सगळ्यांच्या नजरा खिळल्यात. पण कितीही चर्चा झाल्या तरी शरद पवार आणि ajit pawar यांचे पक्ष आता लगेच एकत्र येणं शक्य नाही, हेच खरं आहे आणि या मागं काहीतरी ठोस कारण आहेत. शरद पवार आणि ajit pawar एकत्र न येण्याची ही 5 कारणं महाराष्ट्र वार्ताच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. कारण क्रमांक 1, राष्ट्रवादी कुणाची, सत्तेचा माजरा. बघा, अजितदादांनी 2023 मध्ये बंड केलं, ते कशासाठी, तर राष्ट्रवादी काँग्रेसवर आपलंच वर्चस्व असावं यासाठी. पण तिकडे शरद साहेब पवार साहेबांचा जीव सुप्रियाताईंमध्ये जास्त गुंतलेला दिसतोय, हे काही लपून राहिलेलं नाही. सुप्रियाताईंना राष्ट्रवादीचं कार्याध्यक्ष बनवण्याचा जो निर्णय झाला तीच अजितदादांच्या बंडाची खरी आणि शेवटची ठिणगी होती. आता समजा हे दोन्ही गट एकत्र आलेच तर मग प्रश्न उभा राहील, पक्ष कुणाच्या ताब्यात? शरद पवार साहेबांचं नेतृत्व दोन्ही गट मान्य करतील यात शंका नाही, पण साहेबांनंतर नंबर कुणाचा, अजितदादांचा की सुप्रियाताईंचा, या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कुणाकडेच नाही. राजकीय चाणक्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शरद पवार साहेबांनाही या तिढ्यावर दोन्ही गटांना मान्य होईल असा तोडगा काढता आलेला नाही. हा तर सत्तेच्या खुर्चीचा प्रश्न आहे आणि तो सहजासहजी सुटणार नाही. कारण क्रमांक 2, अंतर्गत विरोध आणि मनातील कटुता. जुलै 2023 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस एकसंध होती, पण गेल्या 1.5 वर्षात महाराष्ट्रात बरंच काही पाणी पुलाखालून वाहून गेले. राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी loksabha आणि विधानसभा निवडणुका एकमेकांच्या विरोधात अक्षरशः जीवाच्या आकांतानं लढल्यात. शरद पवार साहेबांनी सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्यांवर जोरदार टीका केली. तिकडे अजितदादांनी शरद पवार साहेबांच्या गटातील नेत्यांना लक्ष्य केलं. अजितदादांनी तर सुप्रिया सुळेंना हरवण्यासाठी आणि शरद पवार साहेबांनी अजितदादांना पाडण्यासाठी अक्षरशः रान पेटवलं. दोघांनीही कुटुंबातीलच व्यक्तींना उमेदवारी दिली. या सगळ्या आरोप प्रत्यारोपानंतर मनामध्ये कटुता येणं साहजिकच आहे. दोन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांचा या एकत्रीकरणाला विरोध असण्याची दाट शक्यता आहे. जुनी जखम अजून ओली आहे, ती भरण्यासाठी वेळ लागेल राव. कारण क्रमांक 3, सत्तेतील वाटा आणि मंत्रिपदाचा 50-50 फॉर्म्युला.
अजितदादांनी बंड करताना एक कारण दिलं होतं, ते म्हणजे मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर सत्तेत असणं महत्त्वाचं आहे. गेल्या 1.5 वर्षांपासून अजितदादा आणि त्यांचे सहकारी सत्तेत आहेत आणि त्याचा त्यांना फायदाही झाला. सध्याच्या घडीला देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात फक्त एकच जागा शिल्लक आहे. अशा परिस्थितीत शरद पवार साहेबांच्या गटातील नेत्यांना मंत्रिमंडळात घ्यायचं असेल तर अजितदादांच्या गटातील विद्यमान मंत्र्यांना आपली खुर्ची सोडावी लागेल. हे त्यांना जमेल का? अजिबात नाही. अगदी केंद्रात जरी सुप्रियाताईंना कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तरी मोदींसोबत गेल्या 1.5 वर्षांपासून असलेले सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांच्या मंत्रिपदाचं स्वप्न पुन्हा एकदा भंग होऊ शकतं. आणि जर मंत्रिपदच मिळणार नसेल तर शरद पवारांचा गटही अजित पवारांसोबत जाणार नाही, हे पण तेवढंच खरं आहे. सत्तेतील वाटा आणि 50-50चा हा प्रश्न मोठा गुंतागुंतीचा आहे. कारण क्रमांक 4, भाजपची वोट बँक आणि राजकीय समीकरण. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात राजकीय उलथापालथी झाल्या. दोन प्रादेशिक पक्षांची शकलं झाली, पण त्यानंतरही विधानसभा निवडणुकीत महायुतीला मतदारांनी स्पष्ट बहुमत दिलं. राज्यातील मतदारांनी ऐतिहासिक जनादेश दिला. त्यामुळं देवेंद्र फडणवीस सरकार सध्या स्थिर आहे. अशा परिस्थितीत निवडणुकीनंतर लगेचच राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोठ्या गटाला पुन्हा एकत्र घेण्यास महायुतीमधील मोठा पक्ष असलेल्या भाजपचा मोठा विरोध असू शकतो. अजित पवारांच्या गटाला सोबत घेणं भाजपच्या पारंपरिक मतदारांना फारसं आवडलेलं नव्हतं आणि त्याची मोठी किंमत त्यांना loksabha निवडणुकीत मोजावी लागली. कार्यकर्त्यांचा आणि पारंपरिक मतदारांचा राग विधानसभा निवडणुकीतील अभूतपूर्व विजयामुळे काहीसा शांत झाला असला तरी सरकार स्थिर असताना शरद पवारांच्या गटाला सोबत घेण्याचा जुगार खेळायला भाजप तयार होण्याची शक्यता कमी. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला ही रिस्क महागात पडू शकते. भाजपला त्यांच्या मतांची काळजी आहे, त्यामुळे सध्या तरी हे कारण सुद्धा महत्त्वाचं वाटतं. कारण क्रमांक 5, शरद पवारांच्या विश्वासार्हतेचा प्रश्न. शरद पवारांच्या सक्रिय राजकारणाला आता 5 दशकाहून अधिक काळ लोटलाय. या 5 दशकांच्या राजकारणात त्यांनी अनेकदा परस्पर विरोधी भूमिका घेतल्या. यामुळे विरोधकांसह त्यांच्या समर्थकांचाही अनेकदा गोंधळ उडालाय. त्यामुळेच त्यांच्या प्रत्येक राजकीय हालचालीकडे जरा संशयानंच पाहिलं जातं. गेली काही वर्ष शरद पवारांनी केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारच्या विरोधात धर्मनिरपेक्ष पक्षांची आघाडी उभारण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. विरोधकांच्या इंडिया आघाडीच्या उभारणीत शरद पवारांचा महत्त्वाचा वाटा आहे. मोदी सरकारला विरोध करणाऱ्या सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांशी त्यांचे चांगले संबंध आहेत. पक्षाला एवढा मोठा धक्का बसल्यानंतरही पवारांनी त्यांची साथ सोडलेली नाही. इतकं सगळं झाल्यानंतरही जर शरद पवार भाजपसोबत गेले आणि त्यांनी अजित पवारांसोबत हातमिळवणी केली तर शरद पवारांच्या राजकीय विश्वासार्हतेवरती मोठं प्रश्नचिन्ह उभं राहील. गेल्या काही वर्षांपासून त्यांनीच उभ्या केलेल्या ब्रँडला धक्का लावणं शरद पवारांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या या टप्प्यावर परवडणारं नाही. शेवटी विश्वासार्हता महत्त्वाची आहे, नाही का?
Sharad Pawar आणि ajit pawar हे एकाच घरातले असले तरी आता त्यांच्या वाटा वेगळ्या झाल्या, कारण एकाच घरात दोन राजा टिकत नाहीत. या दोघांनाही आपापली सत्ता, आपापली ओळख हवी आहे. ajit pawar सत्तेत रमलेत तर sharad pawar अजूनही विरोधात आपली पत टिकून आहेत. त्यामुळे हे दोघं एकत्र येतील असं तरी वाटत नाही. जोपर्यंत हिशोब आणि अहंकारात तोडगा निघत नाही तोपर्यंत pawar विरुद्ध pawar असंच चालू राहणार आहे. पण हे राजकारण आहे, राजकारणात कधी काय होईल सांगता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, हे काका आणि पुतणी एकत्र येतील की नाही? तुमचं मत काय? तुम्हाला हे राजकारणाच्या इनसाइड अपडेट्स अशाच हवे असतील तर आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एका नव्या विश्लेषणासह. तोपर्यंत महाराष्ट्र वार्ता चॅनल पाहत राहा. धन्यवाद.